सीटरच्या गाडीत बसणार आहे. मोठ्यांनी बोल, काय बोलू?
नालायक
मोठ्यांनी बोल बोलतात, मोठ्यांनी बोलतो. काय कसा वाटला प्रवास
तिकडं बरा वाटला, एकदम छान.
तुम्हाला? एकदम छान. स्वप्नील काका काय बोल? तर आता अशा प्रकारे काय हॉल आहे तुम्ही बघू शकता आणि अशी काय मेन एंट्री आहे आणि समोरच. तर आता साखरपुड्याचा वेळ झालेला आहे आणि एक नवरदेव येतोय, आवाज येतच असेल बॅकग्राऊंडला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा simply sahil ब्लॉग चॅनलवरती. आत्ता रेडी होऊन आम्ही निघालो आहे लग्नासाठी. मी आणि पप्पा, आई, बडे पप्पा पण येतात आणि मम्मीचा अजून नटापटा चाललेला आहे. तर ब्लॉग कंटिन्यू करा, पुढे काय होते ते बघा. Bye bye. चलो, दादा खाली थांबलेला आहे, वेट कर रे भाई वो. त्याला मगाशीच आम्ही खाली पाठवलेलं, भाई जा गाडी काढ वगैरे. गाडी तर मी आणि भैया घेऊन आलो, आता तो गाडी चालवणार. आम्ही 6 जण 5 सीटरच्या गाडीत बसणार आहे. मोठ्यांनी बोल, काय बोलू?
नालायक
मोठ्यांनी बोल बोलतात, मोठ्यांनी बोलतो. काय बोलू? कुठं चाललीस?
लग्नाला
कोणाच्या? माझ्या?
माझ्या मुलाच्या,
तुमच्या मुलाच्या? त्यांच्या मुलाच्या? त्यांच्या मुलाचं तर, तुमच्या मुलाचं तर 17 तारखेला आहे
माझ्या ह्या मुलाचा आहे की मैत्रिणीचा मुलगा आकाश राऊत.
त्या. आणि तुम्ही? तुम्ही
मित्राच्या मुलाच्या लग्नाला चाललोय.
जोरात बोला की मला बोलताय.
आमचे आमचे परम मित्र सुदामराव त्यांच्या चिरंजीच्या लग्नासाठी.
अच्छा, तर आता चला बॅग टाकून घेऊया डिक्कीत.
ए पुढे टाकते पत्रिका.
चला, सगळं टाकलेलं आहे आणि जाऊया आता, आपला प्रवास चालू करूया आता फटाफट.
चला.
अच्छा.
5 सीटरच्या गाडीत 6 जण बसले. काय आईनेच जागा घेतली एवढी.
ए भाड्या, त्या दिवशी बडीला नसती की.
पण ज्यांच्या लग्नाला चाललोय त्यांना कधीपासून ओळखतो?
आता किती वर्ष झालं?
किती वर्ष
25 वर्ष झालं
एकत्र आहे?
एकत्र आहे.
काय काय घडलं त्यांच्यासोबत तुमची मैत्री?
मैत्री, ब्लाऊज शिकली लपून लपून.
आणि
आता काय नको बोलायला.
नको, तुम्ही सांगा.
बोला.
आमचे अनुभव.
हा अनुभव त्यांच्यासोबत.
सुदाम संघ.
हा.
सिलेंडरची टाकी आणून तिथं टाकायची आणि भाव घेऊन यायचं घरी.
ते
काय?
सिलेंडरची टाकी वालीव नाक्यावर आणायची डोक्यावर आणि मग तिथं भावच्या दुकानापाशी टाकून द्यायची, मग भाव घेऊन यायचे घरी.
हा. असं.
हां.
आणि
त्याच्यामुळे जास्त दोस्ती झाली.
तेव्हा जास्त दोस्ती झाली.
नाही, टेलर काम करताना जास्त हे झालं.
होय.
किती तिनं म्हणजे हे केलं.
आणि एक मम्मी दादाला आणायला जायची त्या टायमिंगला ठेवायची त्यांच्या तिकडं.
आकाश म्हणायचा निलेशची मावशी.
निलेशची मावशी.
हां, आत्ता जो लग्नात नवरदेव आहे ना तो निलेशची मावशी म्हणायचा. मी त्याची मावशी आहे पण तो निलेशची मावशी म्हणायचा.
आता आपल्याला सोने भेटलेला आहे. तुम्ही बारामतीचा ब्लॉग बघितला असेल तर सोन्याला बघितलंच असेल. सोने ओळखलं? ओळखलं का? कोण आहे मी? sahil दादा. डी अंकल कुठे? डी अंकल कुठे? D uncle. Swapnil काका पण आहेत. मग काका कधी आला?
आत्ताच आलो.
आत्ताच आला. आज काय लग्नात राडा?
मस्त राडा करायचा.
राडा करणार पप्पा म्हणतो. पप्पा राडा करणार आहे आज? नाही करणार? तू तू नाचणार की नाही? नाचणार की नाही का? वसईची गँग म्हणजे पप्पाचे मित्र वगैरे पण आलेले आहेत. कधी आला? कधी आला?
हा, आता आता येऊन बस, रस पिऊन बसलोय तुमची वाट बघत.
कधी आला? हा, कसा वाटला प्रवास?
बरा वाटला.
तुम्हाला?
एकदम छान.
एकदम छान. स्वप्नील काका काय बोलत नाही.
काय बोलू आता, आत्ता तर आलोय आम्ही, आता नंतर बोलायचं.
अजून एक उसाचा ग्लास प्या, एनर्जी येईल.
बस झाला, चांगला होता.
चांगला होता. आता पिऊया उसाचा रस. उसाचा रस आलेला आहे.
घे तुला.
Thank you. चला ट्राय करू उसाचा रस. एकच नंबर, मस्त. तर चला मित्रांनो, आता रस वगैरे मस्त वगैरे पिऊन झालेला आहे आणि इथून हॉल 2.5 किलोमीटरच आहे. तर चला आता हॉलवरती जाऊया. इथून कसं वाटलं?
छान असलं, थंडगार.
थंडगार.
तरी बर्फ नव्हता त्याच्यात.
डोकं कसं तड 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 झालं.
बर्फ पाहिजे होतं, बर्फ त्याच्यात.
तुला कसं वाटलं?
छान वाटतं, त्याच्यात बर्फ नव्हता.
छान वाटलं.
छान वाटलं, छान. ओके.
मी बाहेर आले की आप्पाकडनं बर्फ हे पप्पाकडनं हे घेते.
बर्फ घेता आणि खात बसता.
अरे रस घेते.
आता आपण पोचलेलो हॉलवरती. काय हॉलचं नाव काय?
सोपानबाग.
सोपानबाग मंगल कार्यालय. तर आता अशा प्रकारे काय हॉल आहे तुम्ही बघू शकता. आणि अशी काय मेन एंट्री आहे आणि समोरच नवरदेवची गाडी क्रेटा सजवलेली आहे आणि पुढेच हॉल आहे. त्या बाजूला इकडे जेवण वगैरे आहेत. काय जेवण आहे काय माहिती नाही. चलो भाई चलो, जल्दी चलो, क्या है क्या नहीं ये देखते. पहिलं आपण नवरदेवला जाऊन भेटूया. नवरदेव कुठे? नवरदेव कुठे आहे? नवरदेवच्या रूममध्ये तर आलो पण नवरदेवच दिसेना. काय राव, नवरदेव कुठं गेला काय माहिती. आता ब्लॉग बघशील तेव्हा कळेल बाबा तू कुठं होता कुठे नाही. बघू शकता नवरदेवला आपण भेटलेला आहे. कसं वाटतंय आज लग्न आहे? अरे कसं वाटतंय तुला? गडीला असतंय. नवरदेवची आई आली आता, नवरदेवची. हे बघा नवरदेवची आहे. काय किती फोन केलं, एक पण उचलला नाही.
किती गेले? हा काय पण ते नको दाखवायला मला.
खरं
कधी केलं ते एकही नाही केला.
केलता मी फोन, उचलला नाही तुम्ही.
ए खाल्लं का तुम्ही वहिनी?
अभी तुमको मिला था नवरदेव के भाई से. कसं वाटतं आज भावाचं लग्न आहे?
एक नंबर वाला.
A few minutes later.
तर आता अशा प्रकारे काय हॉल आहे तुम्ही बघू शकता आणि समोरच स्टेज आहे आणि एक काय काय बोलता, कसा हॉल कसा वाटला?
हा छान आहे,
हॉल कसा वाटला? छान आहे ना? जोरात बोला की.
छान आहे.
छान आहे. आणि इथे नवरदेवचे कार्यकर्ते बसलेले आहेत. नवरदेवचा भाऊ हा पण भाऊच आणि मी एक भाऊ. आणि हा कोण लागतो नवरदेवचा? कोण लागतो हा? मामा की भाऊ? भाऊ लागतो. चला आता आता काय, आता कोणता कार्यक्रम आहे?
साखरपुडा.
नवरदेवचा आपल्याला अजून एक भाऊ भेटलेला आहे, बघू शकता, श्रवण पाटील. मग श्रवण पाटील, कसं वाटतंय आज भावाचं लग्न आहे?
एकदम मस्त वाट.
मामाचं लग्न आहे, भावाचं नाही. आणि एक हे दाजीचं ना तुझ्या? हो, दाजीचं लग्न. गौरव पाटील. मग पाटील कसं वाटतंय?
आता काय बोलायचं येत नाही मला.
बोला येत नाही पाटीलला असतातच. तर आता साखरपुड्याचा वेळ झालेला आहे आणि एक नवरदेव येतोय. आवाज येतच असेल बॅकग्राऊंडला, बँजोचा आवाज येत आहे. ग्रँड एंट्री भाई, आता स्टेजची ग्रँड एंट्री.
पोराचं लग्न कसं वाटतंय?
छान वाटतं म्हणजे
नको मला ते तिथलं नाही बोलू वाटतं.
का नाही बोलू वाटत?
काही पकवतो मला ते.
अहो पकवत नाही का?
सांगा हो.
छान झालं मला.
काय लागतंय?
नाही बघत.
A few minutes later.
तर आता साखरपुड्याचा कार्यक्रम झालाय आणि आत्ता आलोय जेवायला. श्रवण पाटील, गौरव पाटील आणि इकडे सूरज पाटील. सूरज काय बोलणार?
जेवायला या मंडळी.
जोरात बोल की.
जेवायला या मंडळी.
जेवायला या गाईज. जेवायला या.
जेवायला या. का? आता मित्रांनो जेवण आलेलं आहे. काय काय सांगतो तुम्हाला. डाळ भात, पुरी, जिलेबी आणि हे कोणती भाजी आहे रे? राजमा आणि तळण आणि हे दोन वडे आहेत. आणि एक आता मट्टा आलेला आहे. मट्टा आहे ना? मट्टा आहे ना?
पाणी कुठे होतं?
A few moments later.
तर आता चालू आहे हळदीचा कार्यक्रम. तुम्ही बघू शकता स्टेजवरती हळदीचा कार्यक्रम चालू आहे. मी नाही गेलो कारण मला भरून टाकतील बाबा सगळे, त्यामुळे. आता आपला जीवलग भाऊ आलेला आहे, राज आत्ता आलेला आहे लग्नाला. काय बोलत आहे आता कुठे?
Here I come.
लग्नाला काय बोलत आहे आता? कुठे वसायला?
आता वसायला.
आता वसायला. भाई जेवण घे, जेवण घे, जेवण घे भाई, भूक लागली असेल भाई, जेवण घे. मित्रांनो वर्धावा निघालेला आहे, तुम्ही बघू शकता समोर. तर चला जाऊया.
तर मित्रांनो, आता माझ्या कॅमेऱ्याची स्टोरेज फुल झाली आणि फोन पण स्विच ऑफ झाला. तर आता शूट करत आहे राजच्या फोनमधून, मोटोरोला Edge 14 Pro. आता इकडे लग्नाचा टाइम झालेला आहे आणि अक्षता घेतलेले आहेत. नवरदेव मागे आहे. नवरदेवची आता ग्रँड एंट्री होईल आणि लग्न करू, म्हणजे लग्न करू नाही, अक्षता टाकू आणि जाऊया घरी आणि तिकडून पॅकिंग वगैरे करू पुण्यामधून आणि डायरेक्ट जाऊया वसईला. तर ब्लॉग कंटिन्यू करा. मित्रांनो, लग्न वगैरे मस्त चांगलं झालं आणि आता निघालोय मुंबईच्या दिशेने आणि आपल्यासोबत ॲड झालेला आहे राज. आणि एक आता आम्ही लागलेलो आहे हायवेला, मुंबई पुणे एक्सप्रेसवेला. आणि आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. त्याच्या पहिले तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला, बाय बाय.